घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहावे म्हणून आज या कामदा एकादशीला करा शंखपूजन. तर आज एकोणीस एप्रिल रोजी हिंदू नववर्षातील पहिली एकादशी आहे. ही विष्णू उपासनेची तिथी असली तरी शंखपूजेने तुम्हाला दुप्पट लाभ होईल. लक्ष्मीचे कायम स्वरूपी आपल्या घरामध्ये वास्तव वास्तव राहावे असे प्रत्येकाला वाटत असते. त्यासाठी आजच्या दिवशी तुम्हाला एक शंखपूजा करायचं आहे. तर भगवान महाविष्णूंच्या हातामधील अनेक आयुधांमध्ये शंखाला स्थान मिळालेले आहे. त्यामुळे त्याचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे आणि साहजिकच त्याचा पूजेतला मानसुद्धा वाढलेला आहे. शंख रणवाद्य म्हणून सुद्धा गौरविले जाते. मंगल कार्यातही शंखध्वनी केल्याशिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. इतके शंखाला महत्त्व मिळाले आहे. ते का, कशामुळे व कुठल्या कारणासाठी हे आपण जाणून घेऊया. विष्णूंनी हाती शंख घेतला त्याची कथा मी तुम्हाला सांगते. त्वपुरा सागरोत्पन्न विष्णुना विधृते करे असता सर्व देवांना पांचजन्य नमोस्तुते. समुद्र मंथनामधून पांचजन्य नावाच्या शुभ्र शंखाची उत्पत्ती झाली असे म्हणतात. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्र राजाची कन्या असून शंख तिचा भाऊ आहे असे मानले जाते. म्हणूनच की जेथे शंख आहे तेथे लक्ष्मीचे निवासस्थान आहे. म्हणून भगवान विष्णूंनी आपल्या हातामध्ये शंख धारण केलेला आहे. तर धर्मशास्त्रामध्ये शंखाचे काय महत्त्व आहे ते तुम्ही जाणून घेऊया. हिंदू धर्मशास्त्र अभ्यासकांच्या मते हिंदूच्या देवळामध्ये देवमूर्तीच्या डाव्या हाताला शंख ठेवतात. देवता पूजनामध्ये आधी शंखाचीच पूजा असते. हिंदू धर्माचे एक प्रतीक म्हणजेच देवाजवळचा शंख आहे. सर्व मंगल कार्यामध्ये शंखनाद करणे पवित्र मानले जाते. युद्धारंभी रणवाद्य म्हणूनही मोठमोठ्याने शंखाचा आवाज काढतात. भगवद्गीतेमध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे. लहान मुलांची प्रकृती सुधारण्यासाठी, त्यांचे आयुष्य वाढण्यासाठी पूर्वी मुलाच्या दंडावर शंख मंत्रसंस्कार करून बांधत असत. शंखभस्माला सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. शंख या शब्दाची उत्पत्ती कशी झाली ते आता आपण जाणून घेऊया. श खनती अशी शंख शब्दाची फोड कोशकार करतात. जो कल्याण निर्माण करतो, दारिद्र्य घालवतो तो शंख. मंदिरामधून देवतांना जागे करण्याचा उपचार म्हणून मंद शंखनाद पूर्वी करीत. शंखांमध्ये पाणी किंवा दूध घेऊन ते देवावर शिंपडतात, स्नान घालतात. देवतांचे तीर्थ घेऊन गंगा अंगावर घेतली पवित्र भावनेने मस्तकावर उडवतात. देवीला शंखिनी म्हणतात. देवीला शंख आवडतो म्हणून तिनेही आपल्या अन्य आयुधांबरोबर शंखसुद्धा धारण केलेला आहे. देवीने अनेक युद्धांमध्ये दैत्यासुरांचा वध करताना शंख फुंकून युद्धाची सुरुवात केली म्हणून तिला शंखिनी म्हणतात. तर आता जाणून घेऊया की शंखाचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व काय आहे ते. महाभारतामध्ये युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णांजवळ पांचजन्य शंख होता, तर अर्जुनाजवळ देवदत्त आणि भीमाजवळ पौंड्रक नावाचा मोठा असा शंख होता. युधिष्ठिराजवळ अनंत विजय, नकुलकडे सुघोष, आणि सहदेवाकडे मणिपुष्पक असा शंख होता. यापैकी एका शंखाचा आवाज करून युद्धाची सुरुवात केली जायची. भारताच्या पुरातन इतिहास काळामध्ये शंख हे एक राष्ट्रीय नादवाद्य होते. मांगल्याचे प्रतीक होते. आपल्याकडील रत्नशास्त्रामध्ये फिकट गुलाबी रंगी ओलसर गोलसर स्वच्छ चकचकीत सुंदर शंख याला रत्न मानतात. उजवा शंख व डावा शंख असे शंखामध्ये प्रकार आहेत. ते उजवीकडे व डावीकडे वळलेले असतात. उजवा शंख दुर्मिळ व पुण्यप्रद आहे असे समजले जाते. शंख असतो म्हणून तेथे विष्णुदेवी आणि लक्ष्मीचे वास्तव्य असते अशी हिंदू धर्मांची धारणा आहे. म्हणून विष्णुपूजेमध्ये शंखपूजेला फार महत्त्व आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही कामदा एकादशीच्या दिवशी तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी शंखाचे पूजन अवश्य करा आणि त्याचे तुम तुम्हाला इच्छितच फलप्राप्ती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच व एवढे बोलून मी आजचा व्हिडिओ संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.